Smart Ahmednagar News.
सासवड ता.पुरंदर जि. पुणे आज गणेश चतुर्थीनिमित्त सासवड शहरातील बाजारपेठ गर्दीने सामान खरेदीसाठी गणपती बाप्पांना जे जे पूजेचे साहित्य लागते ते ते खरेदी करण्यासाठी भाविकांनी बाजारपेठेत सामान खरेदीसाठी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे. गणपतीच्या आगमनाने बाजारपेठ मोठ्या संख्येने आनंदात उत्साहात सामान खरेदी करताना लोक दिसत आहे. तिथे येणारे सर्व भाविक आनंदामध्ये व उत्साहात न्हावून निघाली आहेत व आनंदामध्ये सामान खरेदी करताना दिसत आहे. तसेच आपल्या घरी जाऊन गणपती बाप्पांची स्थापना करण्यात येणार आहे. हा आनंद 10 दिवस गणपतीचा बाप्पांची सेवा करण्याचा आनंद आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
आगमन होत आहे. तरी या स्टॉलमध्ये आम्ही गणपती बुक केलेला आहे. गणपती एकदम छान आहे आणि परंपरागत पद्धतीने आपण त्याचे आगमन करत आहोत. एकदम जोशमध्ये आणि उत्साहपूर्वक वातावरणामध्ये गणपतीचं आगमन होत आहे. तरी सर्व भाविकांनी जे काय आहे ते गणपतीचं आगमन करत आहेत. एवढं बोलून मी संपवतो. आम्ही डेल्टा एज्युकेशन अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसमवेत गणपतीचं आगमन करत आहोत.
आज अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे आपला गणेशोत्सव. मी आज गणेशोत्सव मूर्ती घेण्यासाठी आलेलो आहे इथं. आमचे सहकारी मित्र सोबत आलेलो आहे.